नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देऊळगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या सोयाबीनच्या 612 या क्षेत्रात उभे आहोत. त्यावर आपण फवारणी केली होती, तिचे रिझल्ट आणि शानदार आला आहे, ते कसा बघूया. हा आपला 14 जून रोजी पेरणी केलेला 612 MAUS 612 breeder plot आहे. तर यावर आपण जवळपास 10 ते 12 दिवसापूर्वी एक फवारणी घेतली होती. त्यामध्ये प्रोफेक्स सुपर, इमामेक्टिन, चिलमिक्स कॉम्बी आणि MC set व्हल ॲग्रो कंपनीचं फुलासाठी औषध वापरलं आपण, ते नवीन होतं आणि बुरशीनाशक म्हणून कॉन्टॉप घेतलं. तर आज 15 दिवसानंतर त्याचा रिझल्ट पाहू. आणि विशेष म्हणजे हे औषध फवारताना आपण पहिल्या दिवशी हे औषध टाकीत टाकलं आणि पाण्याला सुरुवात झाली. त्यानंतर जवळपास ते मिश्रण आपण 3 दिवस टाकीमध्ये, म्हणजे जवळपास 72 घंटे ते टाकीमध्ये पूर्ण मिक्स केलेलं औषध होतं. 4,500 ते 5 हजाराची औषधी होती. फेकून द्यायची का फवारायची ही द्विधा मनस्थिती होती, परंतु बऱ्याच ठिकाणाहून माहिती घेतल्यानंतर आपण ती फवारली आणि आज पाहू शकता याचा कुठलाही दुष्परिणाम या कॉम्बिनेशनचा तरी सोयाबीनवर झाला नाही आणि रिझल्टही छान आले. आळी गेली आणि दुसरे काही स्कॉर्चिंग वगैरे आलं नाही. बघू शकता आपण सर्व ठिकाणी या सोयाबीनवर त्याची फवारणी केली होती आणि आज फवारणी करून त्याला जवळपास 8 ते 10 दिवस झालेले आहेत. 10 दिवसानंतर सोयाबीन अतिशय उत्तम आहे, कुठलेच काही हे नाही. आणि हे असे तिने हे शेंगा पापड्या धरलेल्या आहेत. अतिशय चांगला हा प्लॉट बसलेला आहे. थोडा सुरुवातीला वाटलं एकरी 20 ते 22 किलो बियाणं पडल्यानंतर पतला होईल, पाण्याची हे नव्हती. आणि आपण ह्या ज्या खालच्या भागात उभे आहो या भागात नेहमी पाणी तुंबलेलं असतं, थोडासा खोलगट भाग आहे. पण यावर्षी सतत पाऊस असूनसुद्धा या ठिकाणी पायाला आज मातीसुद्धा लागत नाही. म्हणजे पाणी तर आहे पण असा भरपूर नाही आहे. लोकांना वाटते भरपूर पावसाळा आहे, पण यावर्षी पाऊस फक्त ज्याला आपण घोंगट घालून आणि रोज 5 मिली 5 mm ते 7 mm अशा प्रमाणात पाऊस पडतो आहे, बाकी जास्त पाऊस पडत नाही. आणि सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे सूर्यप्रकाशासाठी आपण पाहू शकतात या झाडाचे शेंडे अशा प्रकारे वर स्पर्धा करत आहे, कारण झाडाला सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक आहे आणि त्यासाठी त्याच्या शेंडावरच्या पानाची वाढ होत आहे आणि हे जे डिस्टन्स आहे, हे नोड्युलर डिस्टन्स त्याच्यामुळं वाढत आहे.
लाख सध्या तरी थोडासा कमी वाटतोय, पण शेंगानंतर भरल्यावर समजेल. तर यावर आज कुठलीही अळी नाही, थोड्याफार प्रमाणात अळी आणि चिलटं आहेत. तर आता यावर आपण दुसरी फवारणी घेणार आहोत. आपण आपली फवारणी केली आणि काय अनुभव आले, यामध्ये एक महत्त्वाचा अनुभव हा आला की हे जे कॉम्बिनेशन आहे हे 72 घंट्यानंतर फवारलं तरी त्याचा कोणता साईड इफेक्ट झाला नाही आणि जो इफेक्ट व्हायचा, ज्या प्रमाणात व्हायचा तो झाला. धन्यवाद. आपले विचार कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.